साईराम मंडळी, साईमय सकाळ. आजचा दिवस आठवा. आता मी निघतोय, आठव्या दिवसाचा प्रवास चालू करतोय.
महाराज की जय. जोडोनिया तव चरणी ठेविला माथा, परिसावी विनंती माझी. योगींचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठी मागे उभी डोळा लावनिया जनी. उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा, आधी व्याधी भवताप वारुणी तारा जड जीवा, गेली तुम्हा सोडून या.
बाबा गहू दळतात ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. तशा बाया धावत मशिदीत आल्या. चार बायका वर चढल्या. बाबांच्या हातातील जाते ओढून घेतले व साई नामाच्या ओव्या गात गात दोन पोती गहू दळले. दळून झाल्यावर मनात विचार करू लागले, या बाबांना, या साईला संसार नाही, मुलबाळ नाही, मग पीठ दळण्याचे कारण काय? चौघींनी समान भाग केले. तसे बाबा भडकून म्हणाले, बापाचा माल समजला काय? साईबाबांना अरे तुरे म्हणण्याचा हक्क त्यांनाच. थोड्याच वेळात बाबा शांत झाले.
जय जय. कटाला शायरी बजून भेटली, आता शायरी ना भेटली. नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जो अठरा पगड जातींना समेत घेऊन स्वराज्याची फार मोठी क्रांती या महाराष्ट्रात केली आणि शिवरायांचं स्वराज्याचं स्वप्न छत्रपती संभाजी महाराजांनी या त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये पूर्णत्वाला नेलं. म्हणून या शिवशंभूंच्या प्रती, महात्मा फुलेंच्या प्रती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती, सर्व सर्व महापुरुषांच्या प्रती आपण भावपूर्ण अभिवादन करूया. आणि सर्वांना विनंती आहे की आपण दोन मिनिटं सर्वांनी जागेवर स्तब्ध उभे राहून शिवरायांना मानवंदना द्यायची आहे. सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे.
ठीक आहे, पाव घे पाव.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथ.
या ना चला आपल्या पोचांना काढणार आहे तर पोट.
मला तुमचा डीजे वाला आहे कस्टमर
डीजे वाला आपले भरपूरच असते.
झारखंडी. कोण व्हिडिओ करतो? मग तो व्हिडिओ काढतो.
तो व्हिडिओ मध्ये आहे
व्हिडिओ मध्ये आलाच पाहिजे बस काय. चल फिरून फिरून घे, वरती वर लागेल रे. मागचा रांगा त्याला टच करून घे भिंतीला आणि त्याप्रमाणे पाठी फिरून घ्या.
साईराम. आमची मंडळी आता स्पॉटला पोचलेले आहेत आणि आता जाग्यावर झोपण्यासाठी चाललेले आहेत. आता थोड्या वेळात जातील आणि आंघोळ वेंगल करून मस्त फ्रेश होणार आणि मस्त झोपणार थोडा वेळ. मग परत पुन्हा एकदा संध्याकाळचा प्रवास चालू होणार आमचा. साईराम. आज मंडळीने कडिंगल आणल्यात आणि ऊसाचा रस आणलाय आणि भूपेश भाऊ ऊसाचा रस भरतोय ग्लासमध्ये आणि मयूर भाऊनी सर्व सोय केलेली आहे. मयूर भाऊ खूप खूप धन्यवाद, आमचे रोज सोय करतोय अशी चांगलीच. मयूर भाऊ आहे म्हणून आम्हाला पालखीला खूप मजा येते, कारण मयूर भाऊच दरवेळा कुठे ना कुठे जातो आणि काय ना काय घेऊन येतोय. Thank you Mayur भाई, मंडळातर्फे आभारी. तर साईराम, आता आम्ही निघतोय. दुपारचे वाजल्या चार आणि आता आमचा इथून प्रवास चालू होतोय पुढचा. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला.
भक्तांच्या पाठीशी राहतो उभा. ये शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी राहतो उभा. हाक मारिता हाकेला धावतो राजा शिर्डीचा नवसाला. लहान कोणी ना मोठा, दाटी झाली भक्तांची गजबजल्या साऱ्या वाटा. सद्गुरु साईनाथ महाराज की. हम यारों का है वो यारा,
तू ही है राजा, तू ही है साई, तू ही है बाबा. साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, वो लिया उसके साथ. साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, वो लिया उसके साथ. साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ. ओ साई तुझे मिलने का पालकी का बहाना है, ओ बाबा तुझे मिलने का पालकी का बहाना है, ओ साई तुझे मिलने का पालकी का बहाना है, बाबा तुझे मिलने का पालकी का बहाना है. ओ दुनिया वाले क्या जाने, ओ दुनिया वाले क्या जाने, हम तेरे दीवाने हैं, ओ साई तुझे मिलने का पालकी का बहाना है, ओ बाबा तुझे मिलने का पालकी का बहाना है. ओ गलियों में ढूंढा तुझे, तो फूलों में पाया है. ओ गलियों में ढूंढा तुझे, तो फूलों में पाया है. इसका फूल और गुलशन में साई तेरा बसेरा